नवर बऱ्याची वनज बारा वरसची.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये पावसाची जोरदार सुरुवात असताना आम्ही अमरदादाच्या शेतात उतरलो, ते म्हणजे भात लावणी करण्याकरिता. मस्तपैकी तुफान पाऊस, त्या पावसाच्या पाण्याने शेतात झालेला चिखल हा तुडवत शेतात उतरलो. या चिखल पाण्यामध्ये कोकणी माणसे अगदी शेताची कामे करण्यात रमून जातात. कोकणातील पारंपरिक गाणी बोलून शेतातील दाड खणण्यात सर्वजण मग्न झाले होते.
एवढा घेतला.
बघता बघता सर्व दाड खणून पूर्ण झाली. मग आम्ही ट्रॅक्टरच्या मदतीने शेताची चिखली करायला घेतली. अमरदादा आणि मी सुद्धा पूर्ण शेत नांगरून ट्रॅक्टरच्या साहाय्याने घेतला आणि ट्रॅक्टर चालवण्याचा आनंद मला सुद्धा घेता आला. आणि खरोखर शेतामध्ये नांगरणी करणे ह्याच्यासारखा आनंद फार वेगळा आहे आणि हा आनंद आम्ही दोघांनीही घेतला. तसेच दोन हातामध्ये जेवढ्या आवनाच्या मूठ पकडता येतील तेवढ्या घेऊन शेतात वेगवेगळ्या ठिकाणी फेकू लागलो. कारण ज्या वेळेला भात लावणी सुरू करतात त्यावेळी त्यांच्या जवळ आवनाचे मूठ असेल तर भात लावणी लवकरच व फास्ट होते. त्यामुळे शेतीचे कामे लवकरच होण्यास मदत होत होती आणि मजासुद्धा येत होती. शेतामध्ये काही भागात नांगरणी करणे शक्य नव्हते, त्यामुळे अशावेळी मी शेतातील एक हत्यार कुदळ घेतला. या कुदळीने शेताच्या बांधाजवळील काही भाग खोदायला घेतला, कारण त्या भागात सुद्धा आपल्याला लावणी करता यावी. काम करताना आपण पाहू शकता की बांधाच्या खालून एक छोटासा झरा वाहत होता, त्यामुळे आपल्या शेतात पाणी वाढण्यास मदत होत होती. असे छोटे छोटे झरे किंवा शेताला उफीळ असतात, ते पाहायला लहानपणी खूप मजा यायची. पाऊस पडून गेला, पुन्हा एकदा पाऊस पडण्याच्या तयारीत आपला रंग दाखवत होता. वातावरण खूप थंडगार झाला होता. या वातावरणात आम्ही सर्व लोक शेतात काम करण्यात मग्न झालो होतो आणि भरपूर मजा येत होती. एकंदरीत हलव्या भाताच्या लावणीला सुरुवात झाली.
नीलकण राजे करी सेवा कर सेवा करी. गेल बापाशी नीलकण गेल बापा नीलकण गेल बापाशी नीलकण गेले बापाशी नीलकण गेले बापाशी नीलकण गेले बापाशी नीलकण गेले बापा. बाबा तुम्ही माझ्या बाबाला मी तरी जाते वनंदला.
ही मजा, ही कोकणातील पारंपरिक गाण्यांची पद्धत ही कोकणात आपल्याला पाहायला मिळते आणि ही पारंपरिक गाणे ऐकण्याची पद्धत ही कोकणामध्ये खूप समाधान देऊन जाते. आणि म्हणूनच कोकणामध्ये भात लावणीला किंवा इतर शेताची कामे करायला खूप मजा येते, खूप आनंद वेगळा असतो आणि हा आनंद आपल्याला कोकणात पाहायला मिळतो, अनुभवायला मिळतो. सर्व शेतातील वातावरण पारंपरिक गाण्याने प्रसन्न झाला होता आणि मी सुद्धा या शेतातील काही लोकांमध्ये रमून गेलो आणि भात लावणीचा अनुभव घेतला. खूप मजा आली. ह्यांच्यासोबत भात लावणी करत असताना खूप मनाला समाधान वाटला आणि शारीरिक एक व्यायामसुद्धा झाला. आपण बोल आताच्या पिरियडमध्ये शेती करायचे सर्वांनी टाकून दिलं आहे. त्यामुळे कसं आहे, फक्त रेशनचा धान्य मिळतोय म्हणून सर्वांनी जमीन सोडलेली आहे, शेती करायची सोडलेली आहे. आणि ह्या शेतीतला सर्वच बोलतात नॅचरल खायला हवा, परंतु नॅचरल पिकवायला पण पाहिजे हे कोणाला माहीत नाही. आणि ते पिकवण्याची मजा आज आम्ही अमर तोडणकर हे काळिंजाचे त्यांच्या शेतामध्ये घेतोय, की जे नॅ नॅचरल खातात पण आणि पिकवतात पण, जे स्लोली लिव्हिंग होते, ज्याच्यामध्ये पेरला जातो, पेरून तो उगवेपर्यंत आणि आपल्या घरात येईपर्यंत तो धान्य आपल्याला मिळेपर्यंत ही जी लावण्याची प्रोसेस आहे, जी शेती शेतामधली जी प्रोसेस आहे, ती प्रोसेस आज अनुभवायला मिळते. यांच्या शेतात जी लावणी चालू आहे, त्या लावणी करत असताना जो आनंद आहे, जो आनंद आहे ना पावसातला, फार वेगळा आहे आणि तो आनंद आज आपण घेतोय.
बरवारसाची
शेतीमध्ये लावणी करत असताना आनंदाने आपला शेत लावत असताना गाणी बोलत आपला पूर्ण शेत लावून घेतात. त्यामध्ये टाइम कसा निघून जातो तो सुद्धा समजत नाही. आणि गाणी बोलून भाताची शेती लावण्यात जो आनंद वेगळा असतो तो फार वेगळा असतो आणि तो आपल्या कोकणात आपण आता प्रत्यक्ष अनुभवतोय. जे गाणी मायेची आणि प्रेमाची गाणी, ही गाणी बोलत कोकणातली माणसं आपली शेतातली जी भात शेती आहे हे आवन लावत असताना आपली शेती पूर्ण लावून घेत असतात आणि त्याच्यात जो आनंद त्यांना असतो तो फार वेगळा असतो. आणि तेच अनुभव, तोच आनंद आज आपण पाहतोय प्रत्यक्ष लाईव्ह आज आपण पाहतोय.
वरदान वर
मित्रांनो, पाहतोय आपण की आपल्या कोकणामध्ये भात शेती लावत असताना आनंदाने आपला शेत लावत असतात. त्याच्यामध्ये आपल्या कोकणातली जी गाणी असतात ती पारंपरिक गाणी, जी ज्या गाण्यामध्ये अर्थ असतो आणि तो अर्थ आपल्याला बराच काही शिकवून जातो. आणि आता आपण पाहतोय शेतामध्ये भात शेती लावत असताना जी लोक आज कोकणी माणसं गाणी बोलून पूर्ण शेत लावून घेतात, त्यांना सुद्धा समजत नाही शेत कधी लावून झाला. ह्याच्यामध्ये फार वेगळा आनंद असतो आणि तो आनंद आज प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, शेतावर काम करत असताना आता आपल्याला काम करत असताना आपला आता चहा घेण्याचा वेळ झाला आहे आणि समोर बघता अमरदादाची आई आता चहा घेऊन किटलीमध्ये आलेली आहे. किटली पण आपली मस्तपैकी बघा जुन्या जुन्या काळातली आपल्याला पाहायला मिळते आणि शेतावर बसून चहा पिण्याची मजा फार वेगळी असते. तर आता आपला चार वाजून गेलेले आहेत, जवळजवळ पाच वाजायला आलेले आहेत. तर आपण आता बांधावर, शेताच्या बांधावर बसून चहा पिण्याचा आनंद घेऊया. तर मित्रांनो, मस्तपैकी दुधाची चहा आलेली आहे बघा. दुधाची चहा आणि गरम गरम चहा ही बांधावर बसून पिण्याची मजा फार वेगळी असते. आणि शेतीत लावणी करत असताना ढगाळ वातावरण, पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये गारवा सुटलेला आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा पिण्याची, नव्हे भाकरी सुद्धा खाण्याची, शेतावर तुम्ही चटणी भाकर जरी खाल्लात तरी ती खाण्याची मजा आहे ती फार वेगळी आहे. तुम्ही पण चहा प्यायला या सर्वजण. आता आम्ही चहा पितोय.
तर मित्रांनो, आज भात लावणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.